आता थांबा की एका जागेवरती, का तुमच्या माग मागच घेऊन फिरू.
तरी आता आणि ते एखादं मोठं घर की काय होते त्याला?
आता तेवढंच राहिले बघा.
ते खाली कोण धरायचं बाया? धर हातात ती लांडक. हा ओळख कधी शिकायची तू?
हा तुम्ही तेच करता आता दिवसभर तेच करायचं.
थांबव की मग.
आता थांबवायचं कसं यांना?
वरता येत नाही. हात हात दिलेत काय तुला? ए यार
अहो थांब,
काय खरं आहे तुझं?
आधी शिकवायचं की मग.
बरं धरी हातात धर, पाणी पिऊ दे मला आधी.
याच्यासाठीच आणलंय तुम्ही मला करून. रात्रंदिवस घरात राबा आणि इथं पण.
धर, गरम पाणी मरणात झालेलं. धर.
हा आता कुठून आणायचं तुमच्यासाठी थंड?
मला वाटलं आणलं का आणखीन गाडगं पीठ वरून.
हा तेवढंच राहिले बघा. आणि ह्याच्यासाठी बोलवलं होते तुम्ही मला हे काम करायला.
कशासाठी? काय होतं केलं मग?
हम्म धरा आता.
धर सोडते का बैल? सांगतो का मी कसं करायचं?
हम्म धरा करते.
हा, धर. फोन जाऊ दे. धर जाऊन पुढं म्हण की काहीतरी गाणं पिणं येत असेल ना तुला.
हा म्हणा की तुम्ही एवढं बायकोवरती प्रेम तरी दाखवा कधीतरी.
जर आता शिक्षण हा जमलं तुला.
अहो ते लय पळतय.
हात आहे तुझं देवान दिले.
अहो चला की माझ्या संग.
वडव की टक
हाय का आता म्हणलं शिकवतो ना असं काय.
ये रे पुढं धर वडून. चापतानी आणि तिने एका हाताने वडून दे तुला. तुला कोणी देवा देवान बुद्धी दिली का थोडीफार?
आता इकडं कसं हे करू?
किंवा हाताने कमी वाढायचं. हिल्ल सोडी धर आता तुम्ही. हा जाऊ दे. शिकले
हा याच्यासाठीच आणली बायको करून तुम्ही.
म्हण की काहीतरी खानशीन चाबूक एखादा मला
हॅलो वय बस का
वळून दाखव मला एकदा.
जमताय मला.
बास सगळं बास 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 बस की लवकर.
दमधीरच नाही बाई या माणसाला, नुसती घाई. हम्म बसले.
मी तोच बसतोय अलीकडे दावा धरायला चल.
काय तुमचं पण ना नुसती कामच सांगा मला. त्या काय का
येत काय येईल तू
स्वतःला येतं काय?
तर आता
अहो काय
लय अवघड आहे तुझं. वर मेचार होत आहे मोकार काहीतरी करायचं.
मलाच बोला, स्वतःची चुका नाही दिसत तुम्हाला. या की लवकर, परत ते मला आठवायचं नाही.
शिकतो थांब.
धर. चालेल.
हाय का आता?
काय होते?
काय बाई, आता काय करू?
फिरव की, नवीन असले का तूच करीती.
हम्म, शिकूनच पाठवले बघा माझ्या बापाच्या घरी नाही कधी असलं फिरत.
वळून घेऊ दे मला एकदा, बडबड नको करू.
अहो तिकडं कुठं?
वळतोय मी थोडं की तेवढा आवडील नाही सोडलं तुझ्या बापाला तरी वळण का?
हम्म, माझ्या बापावरच या तुम्ही, तुम्हाला दिसत माझ्या बापाला दिसतो.
सुद्धा नाही म्हणून सांग की
हम्म.
सोड दिलं.
चालवा तुम्ही.